diabetes आणि हार्ट अटॅक एक अदृश्य पण धोकादायक नातं. डायबिटीस म्हणजे फक्त साखर वाढणं नाही. जास्त काळ रक्तातील साखर वाढलेली राहिली तर ती हळूहळू रक्तवाहिन्यांना नुकसान करते. यामुळे रक्तवाहिन्या घट्ट होतात, अरुंद होतात, हृदयाला पुरेसे रक्त मिळत नाही आणि हार्ट अटॅकचा धोका दुप्पट होतो. डायबिटीस व्यक्तींना सायलेंट हार्ट अटॅक येऊ शकतो. सायलेंट हार्ट अटॅक म्हणजे यांना टिपिकल चेस्ट पेन होतच नाही. त्यांना त्याचे इक्विव्हॅलंट सिमटम्स येतात, जसे घाम येणे, थोडासा दम लागणे, चक्कर येणे किंवा जळजळ वाटणे किंवा अपचन वाटणे. तर हृदयविकारापासून दूर राहायला तुम्ही कशी काळजी घ्याल? तर तुमची रक्तातील साखर नॉर्मल ठेवा, H B A one C six point फायच्या जवळ ठेवा, ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवा वन थर्टी एटीच्या आतमध्ये. तुमचं cholesterol, especially bad cholesterol L D L cholesterol कमी, शंभरपेक्षा कमी ठेवा आणि H D L cholesterol forty फायच्या वर ठेवा. नियमित व्यायाम करा, रोज वॉकिंग करा, जवळजवळ अर्धा तास वॉकिंग आणि बाकीचे एक्सरसाइजेस, एरोबिक एक्सरसाइजेस, योगासनही तुम्ही करू शकता. प्राणायाम करा, स्ट्रेस टाळा, टेन्शन घेऊ नका, कारण त्यानेही हृदयावर विपरीत परिणाम होतो. तर या तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी जर करत राहिलात तर तुम्ही हृदयविकारापासून दूर राहाल. मी आहे डॉक्टर विजय चिले, एम डी फिजिशियन आणि डायबेटिक सेवियर. अशाच उपयुक्त छोट्या छोट्या टिप्स करता माझं चॅनल फॉलो करा. धन्यवाद.